Hello friends, Komal fashion designer शिपूमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, मी आजचा व्हिडिओ खूप सुंदर असा बनवलेला आहे. आरीवर्क आपल्या साध्या सुईने आपण आरीवर्क कसं करू शकतो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. बऱ्याच जणांना आरीवर्क करता येत नाही, तर आपण सिंपल सुईनेच आरीवर्क कसं करावं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, मी स्लीव घेतलेली आहे आणि अशाप्रमाणे त्याला सरळ लाईन ओढून टेलर चॉकने मारून घेतलेले आहे सरळ लाईने. आणि बघा, मी अशा पद्धतीने बारीक स्टोन चिकटवून घेते आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपलं वर्क रेडी होणार आहे. तर हे वर्क कसं रेडी तयार करायचं हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण जो स्टोन चिक चिटकवलेला होता, बघा स्टोन चिटकवलेला होता तिथे बघा आपली एक साई सिंपल सिंपल अशी बारीक आपली हात शिलाईची सुई आपल्याला घ्यायची आहे. आणि बघा, मी असे बारीक असे काचेचे मणी यूज केलेले आहे. आणि अशाप्रमाणे बघा, मी आठ मणी ह्याच्यात ओढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर म्हणजे आपले गोल राऊंडला जितके मणी होतील ते आपल्या लक्षात घेऊन अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर साईडला आपल्याला अशा पद्धतीने एक एक टा टाके मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे मणी ते उसकणार नाही यासाठी. आणि त्यानंतर अशा पद्धतीने, आणि बघा आता मी काचेचे पाईप घेतलेले आहे. तर बघा, त्यांना अशा पद्धतीने तिरकस याच्यामध्ये करून बघा, असं झिगझॅग म्हणजे बघा असं आपल्याला तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे याप्रमाणे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो पण खूप सुंदर डिझाईन आपण घरच्या घरी आरीवर्क करू शकतो.
आणि सिंपल सुईने करतो आहे आपण, आपल्याला आरीवर्कची सुई सुईची पण आवश्यकता नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा मी झिगझॅगमध्ये आपण असे पाईप करून घेतलेले आहे. आता त्यानंतर तर बघा असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवनवे व्हिडिओ बघत राहा. तर बघा परत मी आता स्टोन चिपकून घेते आहे आणि सेम आपल्याला पण असं पहिल्या स्टोनला आपण आठ मणी ओळून घेऊन अशा गोल पद्धतीने गोल आपण छानसं फूल बनवून घेतलेलं होतं, त्याप्रमाणे आपण बनवून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने बनवून घेतले. तर बघा मी अशा पूर्ण लाईन रेडी तयार करून घेतली आहे. तर बघू शकता किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला डिझाईन कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा मी आता दोघं स्लीव रेडी करून घेतलेले आहे, रेडी रेडी करून घेतल्या आणि आपल्या ब्लाऊजला अटॅच करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं सिंपल आरीवर्क तयार झालेलं आहे. ब्लाऊजचा लुक किती सुंदर वाटतोय बघू शकता तुम्ही. साध्या सुईने सिंपल आरीवर्क. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.